जगात अनेक प्रकारचे आजार आहेत, ज्यापैकी काही लोकांना माहितही नाही. कोणते रोग सामान्य आहेत हे सर्वांनाच माहीत आहे, परंतु काही रोग केवळ लाखो लोकांनाच होतात. कधीकधी असे आजार पाहून डॉक्टरांनाही धक्का बसतो, कारण त्यांनाही याआधी अशा आजारांना सामोरे जावे लागले नव्हते. चला तुम्हाला अशाच एका आजाराने ग्रस्त असलेल्या व्यक्तीची कहाणी सांगू. कॅनडातील क्युबेक शहरात राहणाऱ्या एका व्यक्तीला विचित्र मानसिक समस्या आहे. तो आपल्या हातावरील बोटांचा तिरस्कार करतो आणि त्यांना कापून टाकू इच्छितो. ऑडिटी सेंट्रल नावाच्या वेबसाईटच्या वृत्तानुसार हा अहवाल लावल युनिव्हर्सिटीच्या मानसोपचार विभागाच्या डॉक्टर नादिया नादेऊ यांनी प्रकाशित केला आहे, ज्यामध्ये या व्यक्तीचे नाव लिहिलेले नाही. अहवालात डॉक्टरांनी सांगितले की हा रुग्ण काहीतरी वेगळा आहे. त्या रुग्णाला लहानपणापासून काही विचित्र विचार येत होते. डाव्या हाताची शेवटची दोन बोटे आपल्या शरीराचा भाग नसल्यासारखे त्याला वाटले. डॉक्टर नादियाने यांच्या म्हणण्यानुसार त्यांची दोन बोटे सडली आहेत किंवा ती भाजली जातील या विचाराने तो वेडा झाला होता. लाज वाटल्याने त्याने हे घरच्यांनाही सांगितले नाही. अशा स्थितीत आपली दोन्ही बोटे कापली जावीत अशी त्याची इच्छा होती. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार रुग्ण बॉडी इंटिग्रिटी आयडेंटिटी डिसऑर्डर बाईड या आजाराने ग्रस्त होता. ही एक अत्यंत दुर्मिळ स्थिती आहे ज्यामध्ये रुग्णाला अपंग झाल्यासारखे वाटते. अशा प्रकारची ही पहिलीच घटना आहे असे नाही. रिपोर्ट्सनुसार वर्षांपूर्वी एका पूर्णपणे निरोगी महिलेलाही अशीच समस्या होती. तिला कंबरेपासून खाली अर्धांगवायू होण्याची स्वप्ने होती आणि तिला व्हीलचेअरवर फिरावे लागले.